नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे गर्ल्स फ्री एज्युकेशन सिस्टीम, मुलींना मिळणार मोफत शिक्षण खरं आहे का? ओके, खूप साऱ्या पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे फोन आहे बघा, आमच्या मुलीला एवढा एवढा स्कोर आलाय, तिला ह्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचंय MBBS, BDS, BAMS, BHMS ला, मग तिला फीस किती असणार? ओके, कोणकोणती तिला या ठिकाणी फीस पेड करावी लागेल? असे भरपूर पालक आणि विद्यार्थी काय करताय, कॉल करताय आणि सतत हाच प्रश्न विचारताय. तर तुमच्यासाठी हा स्पेशल मी सांगणार आहे, तुमची जर मुलगी असेल तर तुम्हाला त्या मुलीसाठी कॉलेजला किती फीस द्यावं लागणार. बघा, खूप सारे कॉलेजेसचे टाईप आहे बघा, त्या वेगवेगळ्या टाईपचे जे कॉलेजेस आहे बघा त्यांना किती फीस पेड करावी लागेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला सर्व काही जे अपडेट आहे बघा तुमच्या काउन्सिलिंगसाठी सर्व अपडेट कुठे भेटतात, Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती भेटतात. जर अजून पण चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन काय करा, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. ओके, चला मग बघूया. बघा, आता या ठिकाणी आपण बघतोय मुलींना मिळणार फ्री शिक्षण, मग या ठिकाणी तुम्हाला कोणकोणती फीस पेड करावी लागणार? ओके, काय म्हणतो आपला 8 जुलै 2024 चा GR. बघा, 8 जुलै 2024 ला GR आला होता, ज्यामध्ये दिलं होतं ज्यांचं इन्कम लेस दॅन 8 लाख असेल बघा, ओके, त्यांना काय मिळणार या ठिकाणी आता फ्री शिक्षण मिळणार आहे बघा त्या मुलींना. बघा, पण त्यांना कोणकोणती देखील या ठिकाणी फीस पेड करावी लागणार आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला MBBS, BDS, BAMS, BHMS आणि BAMS साठी जर आमच्याकडे जर काउन्सिलिंग करायची असेल, आमची फीस आहे बघा 5000 रुपये जर पूर्ण प्रोसेस आमच्याकडून करून घेताय, किंवा दुसरा जर एक ऑनलाईनचा प्लॅन आहे बघा त्यामध्ये 1999 प्लस GST. जर तुम्हाला दोन्ही प्लॅन जर चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ दिला आहे, व्हिडिओ जर बघितला नसेल तर पटकन बघा. आणि आमच्यासोबत जर जोडायचंय तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. आमच्याकडून जर पूर्ण प्रोसेस करून घ्यायची असेल तर 5000 रुपये आमची फीस आहे बघा. या फीसमध्ये काय करू शकता तुम्ही MBBS, BDS, BAMS, BHMS साठी प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. बघा, ज्यांचं इन्कम लेस दॅन 8 लाख आहे बघा त्या मुलींना मिळणार फ्री शिक्षण. मग या ठिकाणी जी ट्युशन फीस असेल बघा तुमची, ओके, बघा कॉलेजच्या खूप साऱ्या फीस असतात बघा, ट्युशन फीस असते, एक्झाम फीस असते, डेव्हलपमेंट फीस असते, हॉस्टेल फीस असते, लायब्ररी फीस असते आणि काही ऍडिशनल फीस पण असतात. ओके, तर मग तुम्हाला कोणकोणत्या फीस या ठिकाणी भराव्या लागतील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. ओके, तर या ठिकाणी बघा, जर तुमचं इन्कम 8 लाखापेक्षा कमी तर तुम्हाला या ठिकाणी ट्युशन फीस आहे यामध्ये काय भेटणार विद्यार्थी मित्रांनो, 100% या ठिकाणी काय भेटणार, सूट मिळणार आहे. ओके, जर तुम्ही मुलगी आहात आणि तुमचा फॅमिलीचा इन्कम लेस दॅन 8 लाख असेल तर तुम्हाला या ठिकाणी ट्युशन फीस मध्ये काय मिळणार, या ठिकाणी 100% सूट मिळणार. त्यासोबत तुमचे एक्झाम फीस मध्ये पण काय मिळणार तुम्हाला या ठिकाणी 100% सूट मिळणार आहे जर तुमचं इन्कम लेस दॅन 8 लाख असेल. जर तुमचं इन्कम 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही ट्युशन फीस मध्ये काय मिळणार नाही, सूट मिळणार नाही. त्यासोबतच एक्झाम फीस मध्ये पण काय मिळणार नाही, या ठिकाणी सूट मिळणार नाही, तुम्हाला दोन्ही या ठिकाणी पेड करावे लागणार. त्यानंतर असते बघा डेव्हलपमेंट फीस. तर तुमचं इन्कम 8 लाखापेक्षा कमी असो किंवा जास्त असो तुम्हाला कॉलेजला डेव्हलपमेंट फीस भरावी लागते. ओके, त्यानंतर हॉस्टेल फीस बघा, हॉस्टेल फीस पण तुमचं इन्कम मॅटर करत नाही. या ठिकाणी पण काय करावं लागते तुम्हाला, हॉस्टेल आणि लायब्ररीची फीस भरावी लागते. आता ही जी फीस आहे कोणकोणत्या कॉलेजेसला भरावी लागते, ओके, कोणकोणत्या कॉलेजला तुम्हाला ट्युशन फीस साठी काय होतो या ठिकाणी सूट मिळते, तर ते बघूया. बघा आपले तीन टाईपचे कॉलेजेस असतात. एक आपलं गव्हर्नमेंट कॉलेज असतो, दुसरे आपले प्रायव्हेट थोडक्यात सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात आणि तिसरं असतं आपलं डीम युनिव्हर्सिटी आणि डीम कॉलेजेस. जर तुम्ही तुमचा नंबर जर गव्हर्नमेंट कॉलेजला या ठिकाणी जर तुम्हाला सीट अलॉटमेंट होते समजा MBBS, BDS, BMS, BHMS, तर तुम्हाला या ठिकाणी काय होणार विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं गव्हर्नमेंटसाठी जर नंबर लागतोय गव्हर्नमेंट कॉलेजला आणि तुमचं इन्कम जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला या ठिकाणी ट्युशन फीस मध्ये काय मिळणार, 100% या ठिकाणी सूट मिळणार आहे. ओके, त्यानंतर बघा जर तुमचं ऍडमिशन होते समजा गव्हर्नमेंट कॉलेजला तर तुम्हाला या ठिकाणी सूट मिळते, पण त्यासोबत तुमचं ऍडमिशन जर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला होतोय तर या ठिकाणी तुम्हाला त्यामध्ये पण काय मिळणार, तुमच्या ट्युशन फीसमध्ये सूट मिळणार 100%. ओके, जर तुमचं ऍडमिशन होते बघा डीम युनिव्हर्सिटी डीम कॉलेजेसला तर या ठिकाणी देखील तुम्हाला कोणतीही सूट दिली जाणार नाही तुमच्या ट्युशन फीसमध्ये. विद्यार्थी मित्रांनो अजून एक गोष्ट लक्षात ठेवा. ओके, बघा जर तुम्हाला तुमचा नंबर लागतोय समजा MBBS, BDS, BMS आणि BHMS साठी, पण तुमचं इन्कम जर 8 लाखापेक्षा जरी कमी असलं तर खूप सारे कॉलेजेसवाले काय करतायत, तुम्हाला पूर्ण डीडी काढायला सांगताय. ओके, तुम्हाला पूर्ण डीडी देखील काढून द्यावं लागेल, पूर्ण फीस भरावी लागेल आणि नंतर ती तुम्हाला तुमच्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून ती तुमच्या अकाउंटला क्रेडिट होईल. ओके, तर असं पण चालू आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमचा जर नंबर लागतोय समजा MBBS, BDS, BMS, BHMS ला, तर तयारी ठेवायची, अगोदर कॉलेजची फी स्ट्रक्चर ते माहिती करून घ्यायची. ज्या ज्या कॉलेजेसला तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंग करायची आहे बघा, ज्या ज्या कॉलेजची तुम्ही तुमच्या यादीमध्ये ज्या ज्या कॉलेजचे नाव ऍड करणार आहे बघा, तर त्यांची फीस किती आहे ते तुम्हाला माहित असायला पाहिजे, जेणेकरून ऐन वेळेस 3 दिवसाचा टाइम असतो आणि या 3 दिवसामध्ये काय करायची तुम्हाला कॉलेजला फीस पेड करायची. जर तुमच्याकडे पैसे नसले तर देखील या ठिकाणी तुमचं ऍडमिशन रद्द होऊ शकता आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडू शकता. म्हणून तुम्हाला काय करून चालायची, तयारी चांगल्या पद्धतीने करून चालायची. जर काउन्सिलिंग करायची, ऍडमिशन घ्यायचे प्रॉपरपणे, जर इन्कम 8 लाखापेक्षा जरी कमी असेल तर काही काही कॉलेजला तुम्हाला ट्युशन फीस सुद्धा भरावी लागणार आहे, एक्झामिनेशन फीस पण भरावी लागणार आहे. तर तुम्हाला आतापासूनच तयारी ठेवायची. जर तुमचं पाल्याचं जर ऍडमिशन होतं या ठिकाणी तर तुम्हाला या ठिकाणी काय द्यावी लागणार आहे, tuition fees, exam fee, development fee, hostel fees, library fees. जर इन्कम 8 लाखापेक्षा जरी कमी असलं तरी कॉलेजवाले, खूप सारे कॉलेजवाले तुमच्याकडून फीस घेताय, तर तुम्हाला तयार ठेवावं लागणार आहे आता तेवढी फीस. ओके, नंतर ती तुम्हाला स्कॉलरशिपच्या माध्यमातून वापस येऊन जाईल. आणि खूप सारे कॉलेजवाले जो GR आला होता बघा आपला 8 जुलै 2024 ला, त्या GRच्या बेसिसवर काय करताय, तुमचं ऍडमिशन करताय. या ठिकाणी खूप सारे कॉलेजला जी तुमची ट्युशन फीस स्टार्टिंगला घेत नाही. ओके, तुमचं कडून फक्त डेव्हलपमेंट फीस घेतली जाईल आणि जे ऍडिशनल सिक्युरिटी अमाऊंट असते, सिक्युरिटी डिपॉझिट असते बघा कॉलेजचा, तो घेतला जाईल या ठिकाणी. ओके, जर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग असेच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.